महाराष्ट्राची संस्कृती जपत आपले सण उत्सव अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचावेत आणि सातत्याने त्यांचे जतन व्हावे याकरता पुण्यामध्ये श्रावण मासानिमित्त नागपंचमीचे औचित्य साधून पाच हजार महिलांनी बांगड्या भरणे आणि मेहंदी काढण्याचा आनंद लुटला आहे. या कार्यक्रमाला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होता. त्यांनीही बांगड्या भरून मेहंदी काढण्यासोबतच फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. प्रल्हाद गवळी मित्र परिवारातर्फे कसबा पेठेतील R C M Gujarati high school येथे पाच हजार महिलांसाठी बांगड्या भरणे व मेहंदी काढणे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सुशीला नेटके, पुणे कॅन्टोन्मेंट विभागाध्यक्ष अजय कदम, मनविसेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सारंग सराफ, साईनाथ चकोर, बाळासाहेब देवळे, विक्रम लगड, जीवन गायकवाड, नरेश देवकर, हेमंत कंठाळे, आयोजक प्रल्हाद गवळी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष होतं. अगदी पाच सहा वर्षाच्या चिमुकलीपासून ते ऐंशी वर्षाच्या आजींपर्यंत सर्वच वयोगटातील महिलांनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. निलिमा रासने व त्यांच्या महिला सहकाऱ्यांनी या उपक्रमाला विशेष सहकार्य केले. यावेळी बोलताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, मंगळागौरीचे खेळ, बांगड्या, मेहंदी, टिकल्या, सिंदूर हे पाहून श्रावणात साजरे होणारे सण आणि जुने दिवस या निमित्ताने पुन्हा एकदा आल्यासारखे वाटत आहेत. महिलांना आनंद देण्याचा हा प्रयत्न अत्यंत कौतुकास्पद आहे. महिलांकरता असे कार्यक्रम सातत्याने व्हायला हवेत. प्रल्हाद गवळी म्हणाले, सर्वसामान्य महिला चूल आणि मूल यासोबतच आपले कुटुंब याभोवती बहुतांश वेळ असतात. त्यांना वेगळ्या प्रकारचा आनंद देता यावा आणि सर्व वयोगटातील क्षेत्रातील महिलांनी एकत्र यावे यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
बदलले, हे स्पर्धेचं जग आहे. आता एकतीस टक्के महिला महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करतात. आता स्पर्धा ही स्वतःची आहे. या स्पर्धेच्या जमान्यामध्ये स्वतःला टिकवून ठेवण्यासाठी तिला अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागतं. पण तरी सुद्धा काही प्रश्न आमचे आहेत तिथंच आहेत. आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून गर्भात वाढणाऱ्या मुलीची हत्या करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मी पुणेकर आहे, जन्माने, शिक्षण, सासर, माहेर सगळं माझं पुण्यातलं आहे. पण मला सांगायला खंत वाटते की प्रल्हाद भाऊ, आजही पुण्यामध्ये मुलींचं प्रमाण इतर जिल्ह्यापेक्षा कमी आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये आजही आम्हाला वंशाला वारसदार हवा म्हणून आपण गर्भामध्ये मुलींची हत्या करतो आणि हे करणारे तुम्ही आणि मी आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं, इथं बसलेल्या मातृत्वाला मला आव्हान करायचंय या निमित्तानं आवर्जून खऱ्या अर्थाने आपल्यातली बाई म्हणून आपण सगळं सहन करू, पण आई म्हणून सहन करू नका. गर्भात वाढणारी बाळ म्हणजे मुलगा किंवा मुलगी कोणी असू दे, तिला मी जन्म देणार हे ठणकावून त्या आईने सांगा. तर खऱ्या अर्थानं आपण या समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरेच्या विरोधात जाऊन उभं राहिलो असं मला मनापासून वाटेल. या पुण्याची संस्कृती आणि खऱ्या अर्थानं आपलं पुणे जोपासायचं असेल तर मुलीच्या जन्माचं स्वागत करण्याचं संकल्प जर या मंगळागौरच्या निमित्तानं केला तर मला असं वाटेल आपली नागपंचमी आणि मंगळागौर हा यशस्वी झाला. आणि त्यासाठी मंगळागौरच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी गेले तीन वर्षापासून आव्हान करतो की पूर्वीची सासूची नंदेची गाणी आता रद्द करावीत आणि बालविवाहाच्या विरोधात मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी पर्यावरणासाठी आपण संदेश द्यावा. तर खऱ्या अर्थाने या मंगळागौरच्या माध्यमातून सुद्धा एक समाजामध्ये जनजागृती होईल.